आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
जनसुरक्षा विधेयक म्हणजे अघोषित आणीबाणी असल्याने हे विधेयक रद्द करावे, अन्यथा या जनसुरक्षा कायद्याचा अर्बन नक्षलवादी म्हणून पहिला गुन्हा प्रवीणदादा गायकवाड यांच्या हल्लेखोराच्यावर दाखल करून पुरोगामी चळवळीच्या प्रमुखांना संरक्षण द्यावे, अशी मागणी आज ब्लॅक पॅंथर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. मागणीचे निवेदन तहसीलदार स्वप्नील पवार यांनी स्वीकारले. निवेदनात म्हटले आहे की Maharashtra राज्य हे पुरोगामी विचारांचे राज्य म्हणून तसेच छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या विचाराचे राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, रयतेच्या भाजीच्या देठाला देखील धक्का लागता कामा नये. मात्र Maharashtra त दररोज वेगवेगळ्या कारणांनी तसेच कट्टर धर्मीय पंथीयांकडून पुरोगामी विचारांच्या प्रमुखावर तसेच वाड्या वस्त्यांवर दररोज हल्ले होत आहेत. ही बाब अत्यंत निंदनीय आहे. सध्याच्या भाजप सरकारच्या काळात विशेषतः लोकशाहीवादी व पुरोगामी विचार मांडणाऱ्या विविध पक्ष संघटनांच्या प्रमुख व कार्यकर्त्यांवर हल्ले होत आहेत. त्याचे प्रमाण देखील दिवसेंदिवस कमी होण्याऐवजी वाढतच आहे. निवडणूक अवैध घोषित करण्यासाठी राज नारायण यांनी देखील केलेल्या याचिकेला प्रतिसाद म्हणून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी घोषित केली होती. हा देखील एक प्रकारे लोकशाही मार्गाने हुकुमशाही प्रवृत्तीने केलेला लोकशाहीचा खूनच होता. त्यामुळे नवीन जनसुरक्षा कायदा देखील अघोषित आणीबाणी पद्धतीला साजेल असाच बनवण्यात आला आहे, असे आमचे मत आहे. अर्बन नक्षलवादाच्या नावाने काढलेल्या नवीन जनसुरक्षा कायद्याने भारतीय राज्यघटनेच्या कलम एकोणीसने बहाल केलेल्या नागरिकांच्या मूलभूत अधिकारावर गदा आणली आहे. म्हणूनच सदर जनसुरक्षा कायदा म्हणजे राज्यातील अघोषित आणीबाणीच म्हणावी लागेल. तो कायदा अन्यायी व लोकशाहीचा खून करणारा तसेच नागरिकांच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारा असल्याने तो तात्काळ रद्द करावा. अत्यंत निंदनीय बाब म्हणजे संभाजी ब्रिगेडचे प्रमुख प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो अक्कलकोट येथे भ्याड हल्ला झाला त्याचा ब्लॅक पॅंथर पक्षाच्या वतीने अत्यंत तीव्र शब्दात जाहीर निषेध करण्यात आला आहे. हा जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करा, अन्यथा प्रवीणदादा गायकवाड यांच्या हल्लेखोरांवर पहिला अर्बन नक्षलवाद म्हणून जनसुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा.
अन्यथा हा हल्ला सरकार पुरस्कृत होता असा लोकांचा समज होईल. याचबरोबर प्रवीणदादा गायकवाड यांना अद्यापही पोलीस संरक्षण देण्यात आलेले नाही. भविष्यात त्यांच्या जीविताला पुन्हा धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून त्यांना तात्काळ पोलीस संरक्षण द्यावे, अन्यथा हे हल्ले होण्यापाठीमागचे सरकारचा अलिखित पाठिंबा आहे असे जनतेचे मत होईल. तसेच भारतीय राज्यघटनेच्या कलम एकोणीसनुसार प्रत्येकाला आपले मत व्यक्त करावयाचा व सरकारविरोधी मत मांडण्याचा अधिकार आहे. त्यांनी सरकारी विरोधी मत मांडले म्हणजे तो आपला छ शत्रू आहे असा काही कट्टर धर्मीयांचा समज होऊन इतर पुरोगामी नेते व कार्यकर्ते यांच्यावर हल्ले होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे Maharashtra तील पुरोगामी व संविधानाला मानणाऱ्या सर्व छोट्या मोठ्या पक्ष संघटनांच्या प्रमुखांना व त्यांच्या कार्यकर्त्यांना पोलीस संरक्षण द्या अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी पक्षाच्या महिला जिल्हा अध्यक्ष शारदा गायकवाड, पूजा सुतार, विद्या शिंदे, कल्पना कांबळे, तानाजी गोंधळी, संतोष ढवण, पांडुरंग चौगले, दिनकर कांबळे, राकेश रणभिसे, अनिकेत कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
Maharashtra सरकारनं जे जनसुरक्षा विधेयक जे घोषित केलेलं आहे ती अघोषित आणीबाणी असून या कायद्याचा आम्ही ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या कलम एकोणीसला छेद देणारी आणि या कलमाला अडचणीचा ठरणारा हा कायदा असल्यामुळं आमची Maharashtra सरकारला आणि राज्यपाल महोदयांना विनंती आहे की अशा पद्धतीचा कायदा Maharashtra त लागू होऊ देऊ नये, कारण Maharashtra ही पुरोगामी विचाराचं राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा हा रा हे राज्य आहे. त्यामुळं अशा पद्धतीचा कायदा अजिबात मंजूर करण्यात येऊ नये, त्याच्यावर राज्यपाल महोदयांनी सही करू नये अशी आमची ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं भूमिका आहे. दुसरी गोष्ट, प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झालेला आहे हा लोकशाहीला काळीमा फासणारा आहे. त्यांच्यावर जो अचानक हल्ला केलेला आहे हा देखील अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय प्रकार आहे. त्यामुळं जोपर्यंत जनसुरक्षा कायदा हे जे लागू केलेला आहे तर अर्बन नक्षलवादी म्हणून या कायद्याचा वापर करून प्रवीणदादा गायकवाड यांच्या हल्लेखोरांच्यावर हा कायदा पहिला गुन्हा नोंद करावा जनसुरक्षा विधेयक कायद्यानुसार. तिसरी गोष्ट, Maharashtra मध्ये आत्ता कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे, देशामध्ये देखील झालेला आहे. विशेषतः Maharashtra मध्ये जेवढे पुरोगामी विचाराचे नेते होते, लेखक होते, साहित्यिक होते, त्यांच्या हत्या घडत आहेत आणि विशेषतः मागासवर्गीय लोकांच्यावर आणि सर्वसामान्य लोकांच्यावर हल्ले होत असताना ही सरकार बग्याची भूमिका घेत आहे. त्यामुळं आमची ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं अशी मागणी आहे की Maharashtra तील जे पुरोगामी विचाराचे नेते आहेत, संघटना आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांना पोलीस पोलीस संरक्षण देण्यात यावं आणि अशा पद्धतीचे जे भ्याड हल्ले झालेले आहेत त्यांचा बंदोबस्त करावा अशी आम्ही ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं जाहीर मागणी करतो आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.